देण्यासाठी विनंती करणार आहोत.
माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो सभागृहामध्ये विषय उपस्थित केला आणि सामाजिक न्याय मंत्र्यांनी उत्तर देत असताना सांगितलेलं आहे की आरोग्य मंत्री यांच्या निदर्शनास ही बाब आणून त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी. आता ते काय निवेदनावर आपण काय बोलणार? पुढे बोला.
नाही नाही, हा नक्की प्रश्न कुठल्या खात्याला, तो आपण प्रत्येक खात्याचा अधिकार त्या त्या मंत्र्यांनी घ्यायचा का त्या मंत्र्याचा दुसऱ्याने उत्तर द्यायचं आणि मग परत तो त्या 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 लोकांना सूचना करायची?
कळवतो म्हटले, कळवतो म्हटले.
नवीन पॉईंट आहे हा, नवीन पॉईंट हा सभागृहात येतो.
नाही नाही, पण निवेदन आहे, निवेदनावर एकच मंत्री उत्तर देणार आहे. निवेदनावर जर आपण 93च्या सूचने अनुषंगाने 3-3 4-4 मंत्री कसे एकाच वेळेस उत्तर देतील? त्यामुळे
आपणच रुलिंग द्यावा आम्हाला, आम्हाला काय, आम्हाला रुलिंग द्या ना तुम्ही.
या निमित्ताने प्रश्न उपस्थित झालाय आणि त्या प्रश्नाला सकारात्मक दृष्टिकोनातून मंत्री महोदय सांगतायत आणि मी निर्देश दिलेले आहेत.
सदस्य आहात, सरकारतर्फे कोणत्याही कॅबिनेट मंत्र्यांनी कोणत्याही खात्याचं उत्तर दिलं तर त्याला ग्राह्य मानलं जातं, हा नियम आहे आणि हे या सभागृहामधली पद्धत आहे.
अहो संकट मोचन, तुम्ही खाली बसा जरा. माझं मंत्र्यांना एवढीच विनंती आहे, जर हे इम्प्लिमेंट झालं नाही तर ती